ज्या राज्यातील पोलीस बांधवांनी भल्याभल्या राजकीय पक्षांची व इतर सामाजिक संस्थेची आंदोलने उत्तम रीतीने सांभाळून शांतता सुव्यवस्था उत्तम ठेवली, त्या पोलिसांना त्यांच्या हक्काच्या मागणीसाठी रस्त्यावर आंदोलन करावे लागत आहे. मागण्यांचा विचार न झाल्यास दिनांक 26 पासून थोर समाजसेवक अण्णा हजारे यांना भेटून त्यांच्या तिसऱ्यांदा आशीर्वाद घेऊन राळेगण सिद्धी येथील अण्णांचे निवासस्थान असलेल्या मंदिरासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला.
हमारी मांगे पूरी करो. स्वास्थ्य लाभ स्वास्थ्य लाभ स्वास्थ्य लाभ हमारी मांगे पूरी करो. स्वास्थ्य लाभ स्वास्थ्य लाभ स्वास्थ्य लाभ हमारी मांगे पूरी करो. यादव साहब हम तुम्हारे साथ हैं. यादव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सेवानिवृत्त पोलीस बांधवांचा, सेवानिवृत्त पोलीस बांधवांचा, हमारी मांगे
पूरी करो. अभिनय तो
शासन आपल्या दारी म्हणतात, परंतु आमच्या कागदपत्राला त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. यांना आम्ही याच्या अगोदर 9 तारखेला 9/12ला निवेदन दिलं होतं की आमच्या मागण्यांचा तुम्ही हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर विचार करावा. आमच्या भरपूर काही मागण्या आहेत, परंतु निदान 5-7 मागण्या यांच्या नुसत्या जाहीर करायच्या, घोषणा करायची बाकी होती, परंतु हे यांना जमत नाही. तर त्यामुळे शेवटी सेवानिवृत्त पोलीस जो लाखो लोकांचा मोर्चा समवण्याची ताकद ह्या पोलिसांमध्ये आहे, त्या पोलिसांना जर मोर्चाचा काढायची वेळ आली, याच्यासारखं दुर्दैव कोणाचं नाही आहे. आमच्या भरपूर काही मागण्या आहेत. साहेब, आपल्याला सांगायचं जर म्हटलं, सेवानिवृत्तीनंतर आम्हाला मेडिकल सुविधा नाही आहे. आम्ही 24 तास नोकरी करतो. आमच्या लोकांना अनेक आजार व्याधी यामुळे जडलेले आहेत, 4 तास अतिरिक्त कामामुळे. आणि विशेष म्हणजे 4-8 तासाचा, 12 तासाचा किंवा 14 तासाचा कोणताही शासन निर्णय नाही. मग हे का राबून घेतात? गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना समजत नाही का? यांनी आमचं का कष्ट घ्यावं? पहिली मेन मागणी आमची आहे की आम्हाला सेवानिवृत्तीनंतर यांनी सन्मानाने मेडिकल सुविधा द्यायला पाहिजे. आणि आम्हाला 4 तास ओव्हरटाईम प्रत्येकाने केला आहे, 6 तास केलेला आहे. आम्ही 1/3 बांधवांचं यांचं जे खर्च होणार होता शासनाला तो वाचवलेला आहे. 3-3 लोक लागले असते दिवस पाळी, तर 2 लोकांमध्ये 24 तास नोकरी केलेली आहे. म्हणून एका नोकरीचे पैसे आम्हाला ओव्हरटाईम म्हणून सर्व बांधवांना यांनी द्यायलाच पाहिजे. आमच्यावरती काय मेहरबानी करत नाही, हा आमचा हक्क आहे. दुसरं, आम्हाला टोल माफी पाहिजे. सेवानिवृत्तीनंतर राज्यभर साक्षकामी जावं लागतंय, दुसऱ्या कोणत्याही शासकीय लोकर जात नाही. मग आम्हाला टोल माफी का नको आहे? पोलिसांचं कार्ड दाखवायचं, हुज्जत घालायची. आम्ही सर्व शांतताप्रिय लोक आहोत आणि महाराष्ट्रातील पोलीस कॉन्स्टेबलपासून PI पर्यंत सगळ्या लोकांची 12 तास 14 तास नोकरी घेऊन पिळवणूक केली जाते. कोणताही अधिकारी फार DG पर्यंत असू द्या, हे DG पर्यंत उपायुक्त ACP हे फक्त 11 7 तास आणि 8च तास नोकरी करतात. नसेल तर तुम्ही त्याचा आढावा घ्यावा. आमचं काम पोलीस दल एक आहे, समानता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी समानतेचा अधिकार दिलेला आहे. मग यांनाही 24 तास राबून घ्या, आमचं काही ना नाही, आणि यांनाही पगार तेवढाच द्या.
आज तुम्ही सेवाग्राम आश्रमापासून या मोर्चाची सुरुवात केली, काय उद्देश होता?
आज आम्ही गांधीवादी तत्वाची लोक आहोत. आम्हाला वर्धा जिल्ह्याचा आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी बापूंचा खूप खूप अभिमान आहे. म्हणून आम्ही गांधीवादी तत्वाने या ठिकाणाहून सुरुवात केली. आमचा मोर्चाही शांततेने राहणार. कसल्याही प्रकारची अर्वाच्य घोषणा वगैरे आम्ही कोणीही देणार नाही, परंतु आमच्या मागण्या ह्या मंजूर करून घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण की महात्मा गांधींनी ज्याप्रमाणे शांतीत क्रांती केलेली आहे, त्यामुळे आम्ही शांतीत क्रांती राज्यभर करणार आहे.